Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. ITI उत्तीर्ण प्रशिक्षणार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. ॲप्रेंटिसच्या जागा ह्या DRM office रायपूर डिव्हिजन इथे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे, साऊथ ईस्टर्न सेंट्रल रेल्वेमध्ये ॲप्रेंटिस ॲक्ट 1961 अंतर्गत 1300 जागावर ITI उत्तीर्ण उमेदवारांसाठी ॲप्रेंटिसची संधी उपलब्ध झालेली आहे. आणि यामध्ये आपण बघतो आहे की DRM office रायपूर डिव्हिजन E05 2022 00048 यामध्ये एकूण 734 जागा आहेत. आणि वॅगन रिपेअर शॉप रायपूर E11152200001 यामध्ये एकूण 269 जागा आहेत. अशा एकूण 1003 जागावर हे ॲप्रेंटिसची संधी आहे. आणि यामध्ये कुठल्या जागा आहेत ते आपण सविस्तरपणे बघूया. तर वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिक म्हणजे वेल्डर ट्रेडसाठी 185 जागा आहेत. टर्नरसाठी 14 जागा आहेत. फिटरसाठी 188 जागा आहेत. इलेक्ट्रिशियनसाठी 199 जागा आहेत. स्टेनोग्राफरसाठी स्टेनोग्राफर इंग्लिश 13 जागा, स्टेनोग्राफर हिंदी 8 जागा, कोपासाठी 10 जागा, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर 32 जागा, मशिनिस्ट 12 जागा, मेकॅनिक डिझेल 34 जागा, mechanic refrigerator and air conditioning याच्यासाठी 11 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 9 जागा, पेंटरसाठी 6 जागा, कार्पेंटरसाठी 6 जागा, मेसनसाठी 2 जागा, पाईपलाईन फिटरसाठी 2 जागा, हेअरमनसाठी 1 जागा, ब्लॅकस्मिथसाठी 2 जागा. अशा DRM office रायपूर डिव्हिजनमध्ये एकूण 734 जागांसाठी ही ॲप्रेंटिसची भरती होत आहे. त्यानंतर वॅगन रिपेअर शॉप रायपूर यामध्ये एकूण 269 जागा आहेत. तर फिटरसाठी 110 जागा, वेल्डरसाठी 110 जागा, मशिनिस्टसाठी 15 जागा, टर्नरसाठी 14 जागा, इलेक्ट्रिशियनसाठी 14 जागा, कोपासाठी 4 जागा, स्टेनोग्राफर इंग्लिशसाठी 1 जागा, स्टेनोग्राफर हिंदीसाठी 1 जागा, ह्या अशा एकूण 269 जागांसाठी ही भरती ॲप्रेंटिसची होत आहे. ॲप्रेंटिसचा ट्रेनिंगचा कालावधी हा 1 वर्षाचा असेल आणि दिनांक 3 मार्च 2025 रोजी 10वी पास आणि ITI संबंधित ट्रेडमध्ये पास असणं आवश्यक आहे आणि वयोमर्यादा आहे दिनांक 3 मार्च 2025ला 15 ते 24 वर्ष ही वयोमर्यादा आहे. अर्जाचे शुल्क आहे 100 रुपये आणि आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. https://apprenticeshipindia.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करावे. आपल्याला अधिकची माहिती हवी असल्यास Senior Divisional Personnel Office, DRM Office Complex, Waltair Gate, Raipur, Chhattisgarh 492008 यावर संपर्क साधून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर ही आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक ही 2 एप्रिल 2025ला 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. तर 2 एप्रिलला आपल्याला ही अंतिम तारीख आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची. त्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी apprenticeship.gov.in या संकेतस्थळाचा वापर करावा. तर चला मग, ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी DRM Office, Raipur Division, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे यामध्ये ॲप्रेंटिसचे ऑनलाईन अर्ज सादर करावे आणि आपल्या भविष्याची उत्तम वाटचाल करावी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद.